पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एनडीएच्या बैठकीत महाराष्ट्रातील पराभवाची कारणं जाणून घेतली. एनडीएच्या बैठकीत शिवसेनेकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रफुल्ल पटेल, खासदार सुनील तटकरे उपस्थित होते. विधानसभेला चुका सुधारून एकत्रित काम करण्याचे निर्देश यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिले. गेल्या 10 वर्षात भाजपला बहुमतापेक्षा कमी संख्याबळ मिळाले, त्यामुळे आता केंद्रात सलग तिसऱ्यांदा एनडीएचं सरकार स्थापन करण्यात बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि टीडीपीचे सर्वेसर्वा चंद्राबाबू नायडू यांची भूमिका महत्त्वाची ठरली आहे. दोन्ही पक्षाकडून भाजपवर दबाव तयार करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. एनडीए सरकारचा शपथविधी होईपर्यंत बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार दिल्लीमध्येच असणार आहेत. मंत्रिमंडळाची स्थापना झाल्यानंतर ते बिहारमध्ये परततील. दिल्लीमध्ये आज त्यांची जेडीयूच्या खासदारांसोबत बैठक होणार असल्याची माहिती कळते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जगभरातून शुभेच्छांचा वर्षाव होतोय. 8 जूनच्या कार्यक्रमासाठी बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना, श्रीलंकेचे राष्ट्रपती आणि भूतान, नेपाळ आणि मॉरिशसच्या पंतप्रधानांना सुद्धा आमंत्रित करण्यात आलंय. इंडिया आघाडीकडून सरकार स्थापनेसाठी प्रयत्न सुरू करण्यात आलेत, मात्र योग्य वेळ आल्यानंतर आम्ही योग्य ती पावलं उचलू असं मल्लिकार्जुन खरगे इंडिया आघाडीच्या बैठकीनंतर म्हणालेत. त्यामुळे ही नेमकी योग्य वेळ कोणती याबाबत आता चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आज शिवसेनेच्या विजयी खासदारांची बैठक बोलावली. काल मुख्यमंत्री एनडीएच्या बैठकीसाठी दिल्लीला गेले होते आणि त्यानंतर आज त्यांनी मुंबईतल्या वर्षा निवासस्थानी विजयी खासदारांची बैठक बोलावली. दुपारी 1च्या सुमारास ही बैठक असेल. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची आज देवगिरी बंगल्यावर बैठक होतीये. पराभवावर या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे आणि शरद पवार गटाकडून सातत्यानं अनेक आमदार संपर्कात असल्याचं आमदारांच्या घर वापसीबाबत बोललं जात आहे. त्यामुळे आमदारांना एकसंध ठेवणं हे अजित पवारांसमोर मोठं आव्हान आहे. शरद पवारांची आज मुंबईमध्ये महत्त्वाची बैठक होणार आहे. लोकसभा निकालानंतर शरद पवार बैठकीमध्ये नेत्यांना मार्गदर्शन आणि सूचना करणार आहेत. लोकसभा निवडणुकीत शरद पवार गटाचा 10 पैकी 8 जागांवर विजय झाला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गचे विजयी उमेदवार नारायण राणे आज राज ठाकरे यांची भेट घेणार आहेत आणि राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी राणे राज ठाकरेंना भेटणार आहेत. राणेंच्या प्रचारासाठी राज ठाकरेंनी कोकणामध्ये सभा घेतलेली होती आणि त्याचा फायदा राणेंना झाला. या विजयानंतर राणे आज राज ठाकरे यांची भेट घेणार आहेत. मुंबईमध्ये उद्या काँग्रेसची महत्त्वाची बैठक आहे. काँग्रेस मुख्यालयात ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीला काँग्रेसचे सर्व 13 नवनिर्वाचित खासदार उपस्थित राहणार आहेत. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले या खासदारांशी संवाद साधणार आहेत. दुपारी 12च्या सुमारास ही बैठक होईल. योगी आदित्यनाथ आज संध्याकाळी 5 वाजता दिल्लीत जाणार आहेत. निवडणूक निकालानंतरचा योगींचा हा दिल्ली दौरा महत्त्वपूर्ण मानला जातोय. भूपेंद्र चौधरी, धर्मपाल सिंग या आधीच दिल्लीमध्ये दाखल झालेत.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज दिल्लीला जाण्याची शक्यता आहे. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांची ते भेट घेण्याची शक्यता आहे.
आणि ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहे.
राज्यातल्या पराभवाची जबाबदारी घेत देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्रीपद सोडण्याचा निर्णय घेतला आणि त्याबाबत ते चर्चा करण्याची शक्यता आहे.
त्यामुळे आज जो काही भारतीय जनता पक्षाला एक अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचा क्षण आहे, त्याबद्दल जनतेचे मी आभार.
देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या राजकारणातील खलनायक आहेत अशी टीका खासदार संजय राऊत यांनी केली आहे. त्यांच्या सोडाच्या राजकारणामुळे मोदी शहांवर जेवढा जनतेचा राग आहे तेवढाच राग फडणवीसांवर असल्याची टीका संजय राऊत यांनी केली.
ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहोत.
पराभवानंतर बारामतीत अजित पवारांच्या समर्थनार्थ कार्यकर्त्यांनी बॅनरबाजी केली. निकाल काहीही लागो, आमचा विठ्ठल एकच, अजित दादा अशा आशयाचे हे बॅनर्स कार्यकर्त्यांनी लावलेत. कार्यकर्ते विशाल जाधव यांच्याकडून ही बॅनरबाजी करण्यात आली आहे आणि या बॅनरवरून अजित पवारांना सहानुभूती देण्याचा हा प्रयत्न केला गेला आहे. भाजप हा मिठाला आणि शब्दाला जागणारा पक्ष नाही अशा शब्दांमध्ये सामनाच्या अग्रलेखातून भाजप आणि मोदींवर पुन्हा टीकेची झोड उठवली आहे. मोदी यांना तिसऱ्यांदा शपथ घ्यायची आहे म्हणून ते नितीश कुमार आणि चंद्रबाबूंचा वापर करतील, मात्र ही तिसरी कसम म्हणजे मोदी भाजपच्या अंकाचा चौथा अंक ठरेल असं अग्रलेखात म्हटलंय. अखेर उदयनराजे आणि शिवेंद्रराजे यांच्यातला वाद मिटलाय. लोकसभा निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर उदयनराजेंनी शिवेंद्रराजेंची भेट घेतली. या भेटीदरम्यान उदयनराजेंनी शिवेंद्रराजेंना जादू की झप्पी देत प्रेमाचं चॉकलेट दिलं आणि या चॉकलेटवर लव्ह you असं लिहिलं होतं. नारायण राणे यांच्या विजयानंतर कोकणातील भाजपचा आत्मविश्वास वाढलाय. भाजप नेते निलेश राणे यांनी थेट मंत्री उदय सामंत यांच्या रत्नागिरी विधानसभा मतदारसंघावर दावा केलाय. रत्नागिरी हा भाजपचा पारंपरिक मतदारसंघ आहे असंही निलेश राणे म्हणाले. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंत मोरे यांचं डिपॉझिट जप्त झालंय. उमेदवाराचं डिपॉझिट परत मिळण्यासाठी त्यांना किमान 1,84,000 मतं मिळणं गरजेचं असतं. मात्र वसंत मोरे यांना केवळ 32,012 मतं मिळाली आहेत. त्यामुळे त्यांनी भरलेलं डिपॉझिट म्हणजेच 25,000 रुपयांची अनामत रक्कम जप्त झाली आहे. पुण्यातल्या चारही मतदारसंघातील ईव्हीएमचा डेटा 45 दिवस ठेवण्यात येणार आहे. 45 दिवसाच्या आत मतमोजणीवर आक्षेप घेण्यात आल्यास फेरमतमोजणी केली जाईल. 45 दिवसानंतर मात्र जिल्हा प्रशासनाकडून ईव्हीएममधला सर्व डेटा हा नष्ट केला जाणार आहे. आज विदर्भासह संपूर्ण नागपूरला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. आजपासून पुढचे 4 दिवस मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर प्रादेशिक हवामान विभागानं हा अंदाज वर्तवला. त्यामुळे नागपूरकरांना उकाड्यापासून दिलासा मिळेल. पुण्याच्या भोरमध्ये तासभर पडलेल्या पावसानं नीरा नदीवरच्या पुलावर गुडघाभर पाणी साचलं. त्यामुळे वाहन चालकांची चांगलीच तारांबळ उडाली. वाहन चालकांना पाण्यामधून वाट काढण्यास मोठी कसरत करावी लागली.
पिंपरी चिंचवडमध्ये अंगावर वीज पडून तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. आळंदीजवळ चारोलीमध्ये ही घटना घडली आहे. कामावरून घरी परतत असताना तरुणाच्या अंगावर वीज पडली आणि त्याचा जागीच मृत्यू झाला.
हे दोन तीन दगड काढायला पाहिजे मला.
आज मुंबईमध्ये समुद्रकिनाऱ्यावर 4.5 मीटर उंचीच्या लाटा उसळणार आहेत. आज दुपारी 12 वाजेच्या सुमारास 4.69 मीटर उंचीच्या लाटा उसळतील, तर उद्या 7 जून आणि 8 जूनला 4.5 मीटर उंचीच्या लाटा उसळणार आहेत. पिंपरी चिंचवड शहरातल्या कुदळवाडी परिसरात सकाळी रबर मॅन्युफॅक्चरिंग करणाऱ्या कंपनीला भीषण आग लागली. या आगीत शेजारच्या 3 कंपन्या जळून खाक झाल्या. सुदैवानं या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र करोडो रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. यवतमाळच्या पांढरकवडात कापूस गोदामाला भीषण आग लागली. यामध्ये 4800 गठाणी खाक झाल्या आणि यामध्ये कंपनीचं कोट्यवधी रुपयांचं नुकसान झालं. वाशिमच्या शिरपूर शेतशिवारात गुरांच्या गोठ्याला अचानक आग लागली आणि 6 जनावरांचा या आगीमध्ये होरपळून मृत्यू झाला. त्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालंय. मुंबईतल्या चेंबूर इथं दुकानात स्फोट झाला. या स्फोटात जवळपास 10 ते 12 जण जखमी झाले. जखमींवर सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. स्फोटाचं कारण मात्र अजूनही अस्पष्ट आहे. मुंबई गोवा महामार्गावर माणगावजवळ ट्रक आणि बाईकचा भीषण अपघात झाला. भरधाव ट्रकनं बाईकला मागून येऊन धडक दिली. या धडकेमध्ये बाईकस्वाराला ट्रकनं 40 फूट फरफटत नेलं, त्याचा जागीच मृत्यू झाला.